ते बोलू राहिलो मेंढपाळ.
तेलारा.
सातपुडा.
कुठल्या जिल्ह्यात येतो?
हा, अकोला डिस्ट्रिक्ट.
अच्छा, बोला.
तर आपलं एक समस्या होती, परवा दिवशी आपले मेंढर पकडले होते.
हा हा.
15-20 मेंढर त्यांच्या जवळच सध्या सोडले नाही ते ना, आणि 2-3 पोरं पकडून नेले ते.
हा हा.
त्यांना मारहाण केली.
हा.
त्यांना संडासला बसता नाही येऊन राहिलं, ते तळपाय आणि काय त्या मांड्यांना मारहाण झाली ते. उद्या दोघ जण उचलणार आहे डबल.
अच्छा, बर. कोण आमदार कोण आहे त्या भागामध्ये?
मुलं आहेत आपले 4 मेंढर चारणारे.
बर, कोणाचा मतदारसंघ आहे? कोण आहे त्या भागामध्ये आमदार कोण आहे?
आमदार भारसाकळे साहेब,
अच्छा, आणि खासदार कोण आहे तिकडं?
खासदार अनुप धोत्रे,
बर, त्यांचे दोघांचे त्या दोघां
पालकमंत्री आपले बच्चूभाऊ कडू.
पालकमंत्री बच्चू भाऊ कडू आहेत का?
हो.
बर बर बर. एकाच मिनिटात कॉन्फरन्सला घेऊ का मग त्यांना?
आणि खासदार आपले अनुप धोत्रे.
पण मी काय म्हणतो ऐका ना, बच्चू भाऊला कॉन्फरन्सला घेऊ का?
बोला ना सर. घ्या ना.
एकच मिनिट चालू ठेवा.
बच्चू कडू साहेब.
हॅलो, भाऊ जय मल्हार.
जय मल्हार.
वैजनाथ पावडे बोलतो भाऊ.
बोला.
एक आमचा मेंढपाळ कॉन्फरन्सला होता.
हा.
हो, त्या मेंढपाळाची थोडी एक समस्या होती.
हॅलो,
हॅलो भाऊ,
हा बोला ना.
नमस्कार सर.
आपण ज्या भागामध्ये पालकमंत्री आहेत त्या मतदारसंघामध्ये आमच्या एका मेंढपाळांच्या वन विभाग खात्यानं मला वाटते 20 मेंढ्या जप्त केल्या आणि 4 मुलं त्यांच्या ताब्यामध्ये आहेत.
बर.
तर त्यांना आपल्याला सहकार्य करावं लागते.
हा, त्याचा नंबर गिंबर मेसेज करा मला, त्या अधिकाऱ्याचं नाव वगैरे, मी बोलतो.
बर बर. हॅलो भाऊ,
हा सर.
हा.
त्यांचा नंबर SMS करा, मी भाऊला लगेच नंबर SMS करतो. आणि आमदार कोण आहे त्या भागामध्ये म्हणले?
भारसाकळे साहेब.
बरं बघा, आता बच्चू भाऊ आपल्या सोबत आहे तर तुम्हाला एक रुपयाचंही टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण भाऊचं काम एवढं सुंदर काम आहे.
बरोबर. हो ना, बघितलं ना अचलपूर संघ.
आणि पहिल्या रिंग मध्ये फोन घेणारा एकच माणूस आहे फक्त बच्चू भाऊ.
बरोबर.
काय तुम्ही मला नंबर SMS करा, मी बोलून घेतो भाऊ सोबत. भाऊ
कोणाचा करू सर? रेंजर साहेबाचा करू की मी मेंढपाळाचा?
त्या रेंजरचाही करा आणि तिथं ते आमदार साहेब आहेत त्यांचाही मला नंबर SMS करा.
बरं बरं, ठीक आहे.
हो हॅलो, हा भाऊ,
हो
हा.
भाऊ मी यांचा नंबर SMS करतो, त्यांच्याबरोबर एकदा बोलणं करून घ्या तुम्ही. हा ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे.
जय महाराज.
ठीक आहे.